नमस्कार मित्रांनो, आपणासाठी मी महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी, 7 कोटी पेन्शनधारकांसाठी मोठी भेट व खुशखबर. या संदर्भामध्ये मित्रांनो, बातमीचे टायटल आहे पेन्शनधारकासाठी मोठी आनंदाची बातमी, 7 कोटी पेन्शनधारकासाठी मोठी भेट व खुशखबर. या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, पेन्शनधारकासाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. 7.5 कोटी पेन्शनधारकांना एक मोठी गिफ्ट मिळालेली आहे आणि आता हे होणार काम ऑनलाईन. या कामाकरिता कार्यालयात सुद्धा जाण्याची गरज नाही. तर अशी मोठी बातमी आपणापर्यंत आली आहे. तेव्हा कोणत्या कामाकरिता आपल्याला कार्यालयात जाण्याची गरज राहणार नाही हे सविस्तर जाणून घेऊया. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि ही महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPFO च्या सदस्याची संख्या आणि त्यात केलेल्या आर्थिक व्यवहाराच्या संख्येच्या बाबतीत जगातील सर्वात मोठी सामाजिक सुरक्षा संस्थेपैकी ही एक संस्था आहे. सध्या सुमारे 7.5 कोटी सदस्यांना दरमहा भविष्य निर्वाह निधी, पेन्शन आणि विमा योजनेमध्ये सक्रियपणे योगदान देत आहेत. केवळ या आर्थिक वर्षाच्या पहिल्या 2 महिन्यात सुमारे 87 लाख दावे सामाजिक सुरक्षा फायद्याच्या स्वरूपात निकाली काढण्यात आले आहेत. जसे घरांसाठी आगाऊ रक्कम, मुलांचे मॅट्रिक शिक्षण, विवाह, आजारपण, अंतिम भविष्य निर्वाह निधी सेटलमेंट आणि पेन्शन विमा इत्यादी. हे सर्व मिशन विमा हे काम सर्व मजबूत संगणक सॉफ्टवेअरमुळे शक्य झाले आहे. मित्रांनो, PF सदस्यांना या लाभाचा ऑनलाईन दावा करतात. हे सुद्धा एक मजबूत संगणक सॉफ्टवेअर अप्लिकेशनद्वारे शक्य आहे, जे युनिव्हर्सल अकाउंट नंबर UAN मधील सदस्यांचा डेटाचे प्रमाणीकरण करते. EPFO च्या नोंदणीमध्ये सदस्यांची सुसंगतता अत्यंत महत्वाची आहे की जेणेकरून अखंडपणे योगदान सदस्यांना प्रदान केले जाते, जेणेकरून चुकीचे पेमेंट किंवा फसवणूक होण्याचा धोका टाळता येईल. अशा प्रकारच्या सदस्यांची प्रोफाईल मधील डेटाची सुरक्षा EPFO च्या द्वारे 22 ऑगस्ट 2023 रोजी जारी केलेल्या मानक ऑपरेटिंग प्रक्रियेद्वारे SPO SOP ने सुनिश्चित केले जात आहे. हे आता डिजिटल ऑनलाईन मोड EPFO द्वारे ऑपरेट केले गेले आहे. PF सदस्यांच्या आता ऑनलाईन अर्ज देऊन त्यांचे नाव, लिंग, जन्मतारीख, पालकांचे नाव, व्यावहारिक स्थिती, राष्ट्रीयत्व, आधार कार्ड इत्यादी डाटा अपडेट करू शकतात. अर्जासोबत तुम्हाला तुमच्या विनंतीशी संबंधित आवश्यक ती कागदपत्रे देखील अपलोड करावे लागतील. आतापर्यंत 7.72 लाख अर्ज प्राप्त झाले आहेत. मित्रांनो, अशा सर्व विनंत्या संबंधित नियुक्त्यामार्फत देशभरातील PF कार्यालयाला पाठवल्या जातात. या सुविधेचा वापर करून सदस्यांना त्यांच्या विनंत्या सादर करण्यास सुरुवात केलेली आहे. EPFO च्या म्हणण्यानुसार यापैकी 40,000 प्रश्न EPFO च्या PF कर्मचाऱ्यांच्या प्रादेशिक कार्याशी आधीच सेटल केले आहेत. आतापर्यंत EPFO कडे सुमारे 2.75 लाख अर्ज आले आहेत. मित्रांनो, महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. See you again next video. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.